पराभूत झालो तरी चालेल, मात्र अजित पवारांची साथ सोडणार नाही असा निर्धार मुंबईत राष्ट्रवादीच्या बैठकीत आमदारांनी केला आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. तसंच कुठलाही आमदार शरद पवार गटाच्या संपर्कात नाही, या केवळ अफवा असल्याचं मत बैठकीला उपस्थित आमदारांनी मांडलं. मुंबईतील हॉटेल ट्रायडंटमध्ये आयोजित अजित पवार गटाच्या बैठकीला पाच आमदारांनी दांडी मारली. त्यावर स्वतः अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलंय. वैयक्तिक कारणामुळे काही आमदार बैठकीला येऊ शकले नसल्याचं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्रात लोकसभेच्या तेरा जागा जिंकत काँग्रेस महाविकास आघाडीतील मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळे विधानसभेसाठी काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर वाढली. यावर मविआच्या बैठकीत चर्चा होईल, त्याप्रमाणे सूत्र ठरेल, अशी सावध प्रतिक्रिया काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दिली आहे. येत्या सत्तावीस जूनपासून राज्याचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे. सह्याद्री अतिथीगृहावर झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला. आधी दहा जूनपासून पावसाळी अधिवेशनाला सुरुवात होणार होती, मात्र हे अधिवेशन पुढे ढकलण्याचा प्रस्ताव राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मांडण्यात आला. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं बालनाट्य सुरू आहे असा जोरदार टोला संजय राऊतांनी लगावला. राज्यातल्या भाजपच्या पराभवानंतर फडणवीसांनी राजीनामा देण्याची इच्छा बोलून दाखवली होती, त्यावर राऊतांनी हे बालनाट्य आहे, त्याचा चौथा अंक आहे अशी टीका केली आहे. ठाकरे गटाचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तीकर निवडणूक निकालाला न्यायालयात आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. फेरमतमोजणीत पराभूत झाल्यानंतर कीर्तीकर आता न्यायालयात जाण्याची तयारी करतायत. मतमोजणी प्रक्रियेचं संपूर्ण सीसीटीव्ही आणि व्हिडिओ फुटेज देण्याची मागणी त्यांनी निवडणूक आयोगाला केली आहे. आधी उद्धव ठाकरेंनी राजकारणातून संन्यास घ्यावा असं आवाहन भाजपच्या आशिष शेलार यांनी केलंय. राज्यात मविआच्या अठरा जागा आल्या तर आपण राजकारण सोडू असं काही दिवसांपूर्वी शेलार म्हणाले होते. तर त्याआधी उद्धव ठाकरेंनी भाजपच्या देशात पंचेचाळीसहून जास्त जागा आल्यास राजकारणातून संन्यास घेणार असं म्हटलं होतं, याची आठवण शेलारांनी करून दिली.
देशात जागा येणार नाही उद्धवजी म्हणाले होते. उद्धवजी तोंड का लपवत आहेत?
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांनी मुंबईत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी ही भेट झाली. राज ठाकरे यांनी नारायण राणेंसाठी सिंधुदुर्गात प्रचार सभा घेतली होती, त्यामुळे राज ठाकरे यांचे आभार मानण्यासाठी राणेंनी भेट घेतल्याचं समजतंय. सांगलीतून अपक्ष निवडणूक लढवलेल्या विशाल पाटील यांनी काँग्रेसला पाठिंबा जाहीर केलाय. दिल्लीत काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेत त्यांनी पाठिंब्याचं पत्र दिलं. त्यासोबतच विशाल पाटील यांनी सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचीही भेट घेतली. शिवसेना शिंदे पक्षाचे कल्याण डोंबिवलीचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या खांद्यावर नवी जबाबदारी सोपवण्यात आली. संसदेत शिवसेनेचे गटनेते म्हणून श्रीकांत शिंदे यांच्या नावावर शिंदे पक्षाच्या खासदारांचा एकमत झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. खासदारांच्या बैठकीनंतर हा निर्णय जाहीर केला जाणार असल्याचं समजतंय. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची मुंबईत लाडू तुला करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत राज्यात काँग्रेसचे तेरा खासदार निवडून आले. याचं सेलिब्रेशन करण्यासाठी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नाना पटोलेंची लाडू तुला केली. दादरच्या टिळक भवनात हा कार्यक्रम झाला.
सुप्रिया सुळेंच्या विजयानंतर बारामतीत हत्तीवरून लाडू वाटप करण्यात आलं. सुप्रिया सुळे खासदार म्हणून निवडून आल्यानंतर एमआयडीसीच्या भागात कामगार संघटनांनी आनंद व्यक्त केला. पुण्याच्या इंदापुरात सुप्रिया सुळेंच्या विजयानंतर बॅनर झळकले. पवारसाहेब म्हणजे काळजाचा विषय असा आशय असलेल्या बॅनरनं सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. ॲडव्होकेट आशुतोष भोसले मित्रपरिवारानं लावलेला हा बॅनर चर्चेचा विषय ठरला. मुंबईत मातोश्रीवर लावलेले होर्डिंग्स चर्चेचा विषय ठरले. या होर्डिंगमधून ठाकरे पक्षानं भाजपला डिवचायचा प्रयत्न केला. दिल्ली के तख्त के आगे महाराष्ट्र झुकता नहीं या आशयाचा हा बॅनर मातोश्री बाहेर लावण्यात आला. त्यावर मुंबईतून निवडून आलेल्या मविआच्या चार उमेदवारांचे फोटोही लावण्यात आले. सरकारनं मराठा आरक्षण न दिल्यास विधानसभा लढवणार अशी भूमिका जरांगे पाटील यांनी घेतली आहे. सगळे सोयरे सरसकट आरक्षण घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. ठरल्याप्रमाणे आरक्षण दिलं नाही तर विधानसभा लढवणार असा इशारा त्यांनी रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळ्यादरम्यान पुन्हा एकदा दिला. धनगर समाजाचा एसटी प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी बीडच्या केज तालुक्यातील तरुण आक्रमक झालेत. सारणी गावात पाण्याच्या टाकीवर बसून आनंद धायगुडे आणि संदीप धायगुडे उपोषणासाठी बसलेत. धनगर आरक्षणाचा प्रश्न मार्गी लागला नाही तर याच टाकीवर आत्मदहन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. ममदापूर ग्रामपंचायतीचे डम्पिंग ग्राउंड बदलापूरच्या उल्हास नदीच्या बाजूलाच करण्यात आलाय. दररोज या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचरा टाकला जातो, त्यामुळे पावसाळ्यात हा कचरा वाहून वांगणी आणि बदलापूर परिसरात येण्याची शक्यता आहे. परभणीच्या सेलू तालुक्यातील निपाणी टाकळीत रानडुकराच्या हल्ल्यात शेतकरी मोतीराम रंगनाथराव गिराम यांचा मृत्यू झालाय. शेतात काम करत असताना त्यांच्यावर रानडुकरानं हल्ला केला. यामुळे वन्य प्राण्यांच्या बंदोबस्ताची मागणी वन विभागाकडे करण्यात आली आहे. विरारमध्ये विजेच्या लपंडावाला कंटाळून संतप्त महिलांनी महावितरणवर मोर्चा काढला. बर्फपाडा परिसरात सुमार दर्जाचे ट्रान्सफॉर्मर बसवण्यात आले, त्यामुळे दिवसाच्या चोवीस तासांपैकी केवळ अर्धाच तास या ठिकाणी वीज पुरवठा होतो. ऐन उकाड्याच्या दिवसात या ठिकाणी वीज पुरवठाच नसल्यानं महिला आक्रमक झाल्या. पंढरपूर शहरात पावसानं हजेरी लावली. अचानक पाऊस आल्यामुळे भाविकांची तारांबळ उडाली. मात्र या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झालाय. शहरात जवळपास एक तास संथ गतीनं पाऊस सुरू होता. नाशिकमध्ये तुफान पाऊस झालाय. उकाड्यामुळे हैराण नाशिककरांना यामुळे दिलासा मिळालाय. तर गेल्या अनेक दिवसापासून बळीराजा पावसाच्या प्रतीक्षेत असल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. वाशिम जिल्ह्यातील नालेसफाईच्या कामाचा फज्जा उडालाय. मान्सूनपूर्व पावसामुळे जिल्ह्यातील रस्ते जलमय झालेत. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसानं नागरिकांची एकच तारंबळ उडाली. तर प्रशासनानं केलेल्या नालेसफाईच्या दाव्याची या पावसानं पोलखोल केली आहे.
मान्सूनपूर्व जोरदार पावसानं अकोलावासियांची चांगलीच तारंबळ उडवली. शहरातील अनेक ठिकाणी झाडं उन्मळून पडल्यानं नुकसान झालं, तर दोन वर्षापूर्वी सुरू झालेल्या उड्डाण पुलावरही पाणी साचलं. जेल चौक ते कार्मेल शाळेपर्यंतच्या या पुलावर सुमारे नऊ इंच इतकं पाणी साचलं. अकोल्यात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. जोरदार वादळी वाऱ्यामुळे शहरात झाड कोसळलं. झाडाखाली सुमारे दहा दुचाकी वाहनं आणि सायकल दबल्या गेल्या, त्यामुळे मोठं नुकसान झालंय. तसंच अनेक भागातील विद्युत पुरवठाही खंडित झालाय. बीड जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसानं हजेरी लावली आहे. माजलगाव तालुक्यात सर्वाधिक पाऊस बरसलाय. या पावसामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळालाय. गेल्या वर्षी कमी पाऊस झाला, मात्र यावर्षी चांगला पाऊस होईल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना आहे. यवतमाळच्या वडगाव जंगल पोलीस ठाण्याच्या इमारतीचं छत वादळी वाऱ्यात उडालं, त्यामुळे संगणकासह महत्त्वाची कागदपत्र भिजली. तर पोलीस ठाण्याला अक्षरशः तलावाचं स्वरूप आलं. तर ठाण्याजवळचं वायरलेस टॉवरही कोसळलं. सुदैवानं यात कोणीही जखमी झालं नाही. सोलापूरला मुसळधार पावसानं झोडपलं. पावसामुळे वैराग मोहोळ मार्ग खचला, तसंच रस्त्यावर पाणी साचलं. त्यामुळे नरखेड ते मोहोळ दरम्यानची वाहतूक खोळंबली. नरखेड गावामधील ओढ्यांची एका तासातच पूरसदृश परिस्थिती पाहायला मिळाली. महाराष्ट्रात अनेक भागात मान्सूननं जोरदार हजेरी लावली आहे. अहमदनगरमधील संगमनेर शहरासह परिसरात संध्याकाळी जोरदार पाऊस बरसला. संगमनेर तालुक्यातील राजापूर शिवारात पाणी साचलं तर शेतांना नाल्याचं स्वरूप आलं. तसंच उन्हाळ्यात आटलेल्या विहिरीतील पाणी पातळीतही वाढ झाली. पुण्याच्या इंदापुरात रात्री साडेआठच्या सुमारास अचानक पावसानं हजेरी लावली. इंदापुरात सकाळपासूनच प्रचंड उकाडा जाणवत होता. त्यानंतर आलेल्या पावसामुळे हवेत गारवा निर्माण झाला. तर पावसामुळे पेरणीच्या कामांना वेग येणार आहे.